कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त मंगळवेढा श्री संत दामाजी मंदिरात विणेकरी तसंच सेवेकरी यांना ब्लँकेट्स वाटप करण्यात आलं.
कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन मंगळवेढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांच्या हस्ते आणि श्री संत दामाजी संस्थेचे अध्यक्ष विष्णुपंत अवताडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी थोर मराठा कैलासवासी अण्णासाहेब पाटील मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर दगडू भगरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत दामाजीपंत मंदिर येथे विणेकरी आणि सेवेकरी यांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक महेश ढवाण, संत दामाजी मंदिर समितीचे अध्यक्ष विष्णुपंत अवताडे यांची उपस्थिती होती. तसंच कैलासवासी अण्णासाहेब पाटील मंडळाच्या वतीनं यापूर्वी आट्यापाट्या सामने, करुणा मूक बधीर मुलांच्या विद्यालयात विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजन, तसंच वृद्धाश्रम बालकाश्रमामध्ये मिष्टान्न भोजन, शालेय विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, गरजू आणि होतकरू शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आदी उपक्रम मंडळाच्या माध्यमातून गेल्या बावीस वर्षापासून सातत्यानं आयोजित केले जातात आणि अशा पद्धतीनं त्यांना आगळ्या वेगळ्या पद्धतीनं अभिवादन करण्यात येतं.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.